नमस्कार मंडळी, कशी असास? मजेत ना? तुमचं माझ्या किचनमध्ये म्हणजे Prajkta's Home Kitchenमध्ये स्वागत असा. आज पण एक मी नॉनव्हेज थाळी दाखवत आहे. त्यात काय काय असतात आपण आता आपण बघून घेऊया. चला तर मग सुरुवात करूया आपल्या थाळीला. तर आज आपण बनवतोय कोळंबीची थाळी. तर त्यात भ बरेच प्रकार आहेत, बरेच प्र प्रकार दाखवतले. ते आता काय काय असतले हे बनवून मी तुमका सगळे दाखवतोय ना, एक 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 प्रकार होतील तसे तुमका माहीत जातले की काय काय बनवलं आहे. तर नीट आपण सगळा बघूया. त्याच्या अगोदर मी फ्राय कोलंबी दाखवतले म्हणून मी आधी त्याची तयारी करून घेऊया. आपल्या थाळीतली सगळ्यांका म्हणजे लहानांपासून मोठ्यांका आवडणारी डिश म्हणजे काय असता तर फ्राय कोलंबी. तर फ्राय कोलंबीसाठी आपला काय तर कोकम लावून ठेवूक लागतं ना, आगळ लावून. तो म्हटलं पहिला लावून घेऊया म्हणजे ती चांगली त्या आगळात मुरतली. तर ह्या बघा ही कोलंबी मी केवढी मोठी मोठी मिळाली ती बघा बघा, मस्त अशी कोलंबी मिळालेली. त्याचं मधलं धागो सगळं काढून घेतलं आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे, स्वच्छ साफ करून. मी ह्याच्या अगोदर पण आपल्या चॅनलवरती कोळंबी फ्रायची रेसिपी दाखवून झालं आहे. ती टायगर प्रॉन्स होती, म्हणजे सर्वात मोठी कोलंबी होती. आता ही थोडी थोडीशी छोटी आहे, बाकी नाही तर मोठीच आहे. आणि ही पण ही छोटी आहे, ही सारात करूची आहे आणि जरा सुका पण करूचा. तर सगळा पुढे दाखवत आहे. आणि ही याची एक रेसिपी बनवूची आहे. ही आपल्याला फ्राय कोलंबी करूची आहे ना, म्हणून ही त्याच्यासाठी आपण आता हळद आणि आगळ आणि मीठ लावून ठेवूया. थोडीशी हळद, या कोकम आगळ. मी सहसा लिंबू नाही लावत, कोकम आगळ लावत आहे. काय काय रेसिपी चालतं, मी जास्त लावून ठेवत आहे, नंतर तर पाणी निघून जातं. हे मीठ चवीप्रमाणे. हे बघा, हे सगळे लावून ठेवलं ना तर ह्याच्यात ती चांगली आता जरा मुरतली, आंबटपणा जरा उतरतलो त्याचं. आणि थोडीशी आलं लसूणची आत नको, नंतरच लावूया आपण. आता लावलं तर त्या पाण्याबरोबर सगळी निघून जातली आणि चव पण निघून जातली. ह्या आता मी बाजूक ठेवतोय आणि दुसरा दाखवते तुमका. आता ह्याच डिशमधली अजून एक दुसरी रेसिपी म्हणजे काय असा तर कोलंबीचा सार. तर आपण आपल्या चॅनलवर मी अगोदर दाखवलेलं आहे, तर परत आता मी ह्या थाळीमध्ये पण दाखवतोय. तर बघा, खोबरा खाऊन घेतलेला ओला खोबरा, तुमका केवढा करूचा तेवढा खोबरा घेऊ. आणि अगोदर ना मी हे बघा लाल मिरची, धणे आणि ही तिरफळा ही गरम पाण्यात भिजवून ठेवलेलं आहे. ही जरा गरम पाण्यात भिजवून ठेवलात ना की ही बघा ही अशी मऊ पडता, मग ही लवकर वाटली जाता, कारण सारा का ना एकदम गंधासारखा वाटूक लागता ना, म्हणून ही आता घालून घेऊया ह्याच्यामध्ये. ह्याच्यात काय टाकलं आहे तर खोबरा, धणे, लाल मिरची म्हणजे बेडगी मिरची, ती जास्त तिखट पण नसता आणि कलर पण चांगलं येता, आणि ही तिरफळा. आणि तिरफळा टाकलास ना की साराचो वास तर एकदम मस्तच येता. हे अर्धो अर्ध्यापेक्षा कमी टॅमॅटो टाकतंय बघा, आणि थोडंसं कांदो आणि हे आठ दहा लसूण पाकळे हे आता आपण वाटून तयार ठेवूया. म्हणजे कसं होता लगेच फोडणी. आता ही माझी चूल पेटता तोपर्यंत ह्या मी वाटून घेऊन येत आहे, मग आपण भेटूया सगळ्या फोडण्या करताना. आपण आता चूल पेटली आहे तर कोलंबीचं कालवण करून घेऊया. कोलंबीचं कालवण म्हणजे काय तर कांद्या खोबऱ्याचा वाटप टाकून करतो. आता कांदा खोबऱ्याचा वाटप मी बऱ्याच याच्यामध्ये दाखवलं आहे, बऱ्याच रेसिपी माझ्या उसळी वगैरे झाल्यात ना त्याच्यामध्ये झालेला, तरी मी तुमका सांगते. ह्या बघा, ह्या मी वाटप करून घेतलं आहे. ह्या बघा, कांदा खो कांदा खोबरा, आला, लसूण आणि कोथिंबीर ह्याचा चांगला परतून घ्यायचा घ्या ह्याच्यावरती तव्यावरती, आणि मग त्याचा ह्या जाडसर असा वाटप करून घेतलेला हा. आता ह्या मी बऱ्याच याच्यामध्ये दाखवलं, काळ्या वाट्यांची उसळ केलेलं आहे त्याच्यात पण दाखवलेलं आहे. तर ह्या वाटप कसा व्हेज आणि नॉनव्हेजमध्ये दोन्हीमध्ये चालता. तर आज आपण कोलंबीचं कालवण करून घेऊया एक. तर कढई तापता तोपर्यंत थांबूया. तर कढई तापली तोपर्यंत आपण तेल टाकून घेऊया. कालवणात जरा तेल जास्त लागता, साराक तेल कमी लागता. तेल तापान दे, मग आपण फोडणी करून घेऊया. तेल तापलं आपलं, आता आपण फोडणी करूया. त्याला कांदा टाकून घेतलं, कांदो परतून घेऊया.
आता आमची लाईट गेली आहे, त्याच्यामुळे आता वाटाप पण वाटूचा राहुला आता साराचा. त्याच्यात दिसता की नाही जरा समजून घेवा, हा थोडासा ॲडजस्ट करा. इथे लाईटीचा लय प्रॉब्लेम असता, मध्ये मध्ये नुसती जातच असता ती. कांदो आता लाल झालो, आता आपण जरासं टमॅटो टाकून घेऊया, जरासं टाकूचा, जास्त नाही टाकायचं, कारण कोकम टाकतलो आपण ना म्हणून. हे सगळं चांगला परता तर मसाले टाकूया, हळद आणि आमचं घरगुती मालवणी मसाला. मालवणी मसाल्याची कोणाक ऑर्डर द्यायची असतात तर माका फक्त कमेंट करा. चवीला पण छान आहे आणि कलर पण छान येतं. आता तुम्ही माझ्या एवढ्या रेसिपी बघत असाल तर तुमका माहीत तर असतातच की जेवणाचो उसळींचो कलर, हे आमट्या विमट्या करताय त्यांचे कलर छानच येतात. तर आता यात मसालो पण चांगलो परातलो तर कोलमी घालून घेऊया. आणि याच्यात मी एक बटाटो <coughs> कापून घेतलाय, हा तो बटाटो घालूया. बटाटो तुमका नको असत तर नाही घातलास तरी चालत, पण बटाटा घातल्यावर बटाट्याची चव पण चांगली येतात त्याच्यात. चूल विजली आहे, जर फुकन घेऊया. आता ह्याच्यात वाटाप घालतोय आणि मग पाणी घालून घेऊया. ह्या कांदा खोबऱ्याचा मी वाटप करून घेतलेला आहे ना, त्या घालून घेते. ह्या परत सांगते मी, कांदो खोबरो खोबरा हा. आता त्याच्यात पाणी घालून घेऊया. बटाट्याने शिजत ना. कलर मस्त येतं आपल्या मसाल्याचो.
आता आपण उघडून बघूया. हां, मस्त अशी उकळी फुटली. आता आपण मीठ घालून घेऊया, चवीप्रमाणे मीठ. आणि सोला घालून घेऊया. सोला म्हणजे कोकमा. कोळंबी काय पटकन शिजतं, फक्त बटाटो शिजायचो. बटाटो शिजलो की मग आपली ही रेसिपी तयार होतली. याच्यात जरासा वाटप मी नंतर घालतले, या आधी थोडा फक्त शिजताना घातलं आहे. थोडा आपण परत झाकून मारून ठेवूया. अजून पाच मिनटं झाकूया. आता आपण उघडून बघूया. हां, हा बघा मस्त असं कोळंबी पण शिजली आहे आणि बटाटा पण बघूया शिजलो की नाही. बटाटा पण चांगलं मऊ सु शिजलो. मी जर असं मका ना वाटप कमी वाटतं, मी थोडासा वाटप घालते आणि थोडा वेळ एक उकळी देतले. आता एका एक उकळी येऊ दे. गरम मसाला घालून घेऊया आधी. गरम मसाला नेहमी वरतून घालायचो म्हणजे त्याच्यानं वास राहता. हां बस. आता थोडीशी कोथिंबीर, झाला आपला कोलंबी मसाला तयार. आम्ही कोलंबीचा कालवण पण बोलतो याच्यात वाटपातला. चला आता आपण दुसरी रेसिपी करूया, कोळंबीचा सुका करूया आता. आता मी पॅन ठेवतोय. आता कोलंबीचं सुकं करूया आपण. तेल घालून घेते. तर पॅन तापलो की कांदा कांदा घालून घेऊया आणि आलं लसूण. तेल तापला, आता आपण कांदो घालून घेऊया. लांब राहा. तेल कांदो परातता चांगलो परतून घेऊया, लाल होऊ देत. आता कांदो लाल झालो, आता मी त्याच्यात आलं लसूण आणि कोथिंबीरची जराशी पेस्ट टाकून देते, थोडीशी टाकूया. आता ते लसणीचं जरा कच्चो वास जाईपर्यंत परतून घेऊया आणि मग टॅमॅटो टाकूया. चांगला परतला, आता आपण टॅमॅटो घालूया. कां टॅमॅटो जरा चांगलो नरम होऊ दे. ह्या सगळ्या ना स्लो गॅसवरती परतवा, म्हणजे खाली जळायचा नाही. आता मी काय करतो, ह्या जरा असं वाटतं ना चिटकता, थोडंसं पाणी घालते. आता हे टॅमॅटो जरा नरम होऊक होय ना म्हणून. कांदा आणि टॅमॅटो चांगलं परातलो. आता आपण सगळे मसाले घालून घेऊया. हळद जराशी, तिखटाप्रमाणे मसाला, आमचा मालवणी मसालो, जरासो गरम मसालो. आता चांगला परतून घेऊया. चांगला परतला, आता आपण कोलंबी घालूया. ह्या कोलंबीत मी जरासा फक्त आगोळ लावून घेतलेला आहे, आता घालून घेऊया. जरा पाणी घालूया, खाली घसाक लागला ना. चांगली परतान एक आपण झाकण मारून ठेवूया. जरा हे वाफ काढली की ती मग लगेच शिजतात. आता जरासं मीठ घालून घेते आधी आणि दोन सोला घालून घेतो. बाजू को जरा त्याच्यात लाकूड टाकूया, मीठ घालूया. आणि दोन सोला. दोन मिनटात ही कोलंबी काय शिजाक वेळ लागत नाही. त्याका आता शिजण्यासाठी म्हणून झाकण मारून ठेवूया.
तर झाकण मारून आपल्याला दोन मिनटं झालेली. हे बघा, आपली कोळंबी मस्त शिजली. आता कोथिंबीर घालूया आणि बाजूक ठेवूया आणि आपण मग आता कोळंबीचा सार करूया. चला आता कोळंबीचा सार करूया आपण. चला आता आपण सार बनवून घेऊया. आता तेल जरा तापन दे. तेल तापलं की पटकन सारात फोडणी घालूया. कोलंबीक जरासं आपण आगळ लावून घेऊया. आणि आता मी फोडणी मी फोडणीत कांदो नाही वापरत, तुमका जर वापरूचो असत तर तुम्ही घालू शकता. मी डायरेक्ट हे करते, वाटलेला वाटा बसता ना ताच घालते. काही जण कांदा लसूण सॉरी कांदा लसूण आणि कढीपत्तो फोडणीत घालतात. या सार तुमका किती पातळ आहे ना तेवढा पाणी घालून घेवा. आमच्याकडे थोडा पातळच लागतं, म्हणून पातळच करतोय. एवढा पातळ झाला ना, हे अजून उकळतला आणि जर असं अजून पातळ होतला. आता ह्याच्यात आपण मीठ घालून घेऊया, म्हणजे का चांगली उकळी फुटतली. चवीनुसार मीठ. आता तो चांगला उकळा दे, जरा झाकण मारून ठेवतोय. झाकण मारून ठेवलं ना की चांगला उकळताला, मग आपण कोलंबी घालूया. आता आपण उघडून बघूया. सार उकळला, आता कोलंबी घालून घेऊया. आणि चार पाच सोला टाकूया कोकमा. आणि आता काय झाकण मारायची गरज नाही. आता कोलंबी शिजायला काय विदिन दोन ते तीन मिनटात लागतली. कोलंबी शिजली की आपला सार झाला तयार.
आपल्या साराक एकदम मस्त अशी उकळी येयली हा. आणि बघा, कोलंबी पण शिजली आहे त्यातली. कोलंबी शिजाक काही वेळ लागत नाही, त्याच्यामुळे कोलंबी पण शिजली आहे आणि आपला सार तयार झाला. तर आपण याच्यात कोथिंबीर घालून घेऊया आणि उतरवूया. बस, चला तयार झालं आपलं सार. आता आपल्याला फ्राय कोलंबी करायची आहे. आपण मगाशी कोकम हळद म्हणजे कोकम आगळ, हळद आणि मीठ लावून ठेवलेलं ना, आता थोडीशी अजून हळद लावते आणि मालवणी मसाला. आणि या पिठामध्ये पण मी पे तांदळाचं पीठ आणि रवं मिक्स करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये पण वरचं कवर पण जरा चांगलं लागू होया म्हणून हळद आणि मसाला आणि थोडंसं मीठ. आता ह्याका फक्त आलं लसूण लावायची राहिली आहे माझी, ती मी जरा आणतोय. ही आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट ती थोडीशी लावून घेऊया. झालं, हे आता लावून झाला. तो पण आपलं तापलो चांगलो, तर तेल घालून आपण फ्राय करायला घेऊया. हे आता सगळं मिक्स करून घेतलं आहे, मसाले टाकलेले ना, हा मसाले वगैरे लावून घेतलं आहे. आता आपण कोळंबी याच्यात लोळवून घेऊया. हे लावताना एक्स्ट्रा अशी काढून टाकायची, म्हणजे तेलात जास्त पसरत नाही. हा तेल जास्त करपतं ना, म्हणून हे असं जरा सगळी आता मी लावून घेते अशी. तो आपलं तापलो, तेल घालून घेऊया. मी थोडा थोडा तेल घालते. आता आपण कोळंबीला ठेवूया तिथे. बस.
सगळ्या साईडने हे कोलंबी हो होई ना, आणि असं तवं फिरवत आहे. एका साईडने कर कडक झाली की अशी पलटण घ्यायची. हे आता दुसऱ्या साईडने पण होऊ देत. आता आपली कोलंबी झालेली आहे, आता काढून घेऊया आपण. कोलंबी शिजाक वेळ लागत नाही ना. आणि ही मालवणी पद्धतीची रवा आणि तांदूळ तांदळाचं पीठ लावून केलेली कोलंबी फ्राय. आता आपण काढून घेऊया. मस्त अशी वरून कुरकुरीत आणि आतून अशी रसरशीत म्हणतात ना तशी, पूर्ण शिजलेली पण रसरशीत असता. कोलंबी फ्राय आपली तयार झाली. अशीच मी आता ही सगळी करून घेत आहे. मस्त अशी नाचणीची भाकरी, नाचणी म्हणजे मिक्स भाकरी आहे, ज्वारी, तांदूळ, बाजरी आणि नाचणी अशी ही मिक्स भाकरी. मस्त अशी आपली मिक्स पिठाची भाकरी तयार, फुगलेली छान अशी आपल्या थाळीची शोभा वाढवणारी. चला तर मग आता आपण आपली थाळी मांडून घेऊया. हे आहे सलाड, ही सोलकढी. आपण व्हेज थाळीला नेहमी दही देतो, कोलंबी थाळी असेल तर नेहमी सोलकढी आणि नॉनव्हेजच्या थाळीला सोलकढी किंवा दही जातं, पण कोळंबीला नाही जात, कारण कोळंबी आणि दही हे विषच असतं, त्याच्यामुळे एकत्र कधीच खाऊ नये. हे कोलंबी सुका, हे कांदा मी तुम्हाला एक दाखवायला विसरलेली, खोबरं टाकलेलं मी नंतर वरून, ते मी दाखवायचं म्हणजे व्हिडिओ झाला आमचा स्किप झाला आहे, त्याच्यामुळे मी आता दाखवते. याच्यावरती मी खोबरं टाकलेलं होतं.
कोळंबी मसाला म्हणजे आपल्या मालवणी पद्धतीचं वाटणाचं केलेलं कोळंबी मसाला, कोळंबीचं सार, ह्याची रेसिपी ऑलरेडी आपल्या आय डीवर आहे. भात आणि मस्त अशा भाकऱ्या, मिक्स पिठाच्या भाकऱ्या केल्यात मी. आणि सर्वांच्या आवडीची कोलंबी फ्राय. छान अशी आपली थाळी तयार झाली आहे. ह्या थाळीचा आस्वाद घेण्यासाठी नक्की ह्या वर्षी सुट्टीला तुम्ही आमच्या Prajkta's Home Kitchenला व्हिजिट करा. आणि माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगा. मस्त अशी मालवणी पद्धतीची कोलंबी थाळी आपली तयार झालेली असा. तर आता कोणाक अशी खाऊची इच्छा झाली असत बघून बघा तोंडाक पाणी सुटतला, तेवढीच चवीला पण भन्नाटा. तर ह्याचा आस्वाद घेण्यासाठी ह्या वर्षा सुट्टीमध्ये आमच्याकडे नक्की या तुम्ही किंवा ऑर्डर करा. असेच सगळे प्रकार बनवून मिळतले. मला फक्त दोन दिवस अगोदर मेसेज टाका किंवा फोन करा. मी माझ्या ह्या व्हिडिओच्या शेवटीला माझं मेनू कार्ड टाकेन, त्याच्यावरती माझा ॲड्रेस आहे आणि हे पण आहे, फोन नंबर पण आहे, तोच माझा व्हॉट्सअप नंबर असा. त्याच्यामुळे तुम्ही माझा कधी पण फोन केलास तरी मी उचलतले आणि तुमका रिप्लाय देतले. चला मग भेटूया आपण पुन्हा एकदा आपल्या नवीन रेसिपीसोबत. आणि हो, मला कोणी अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज मला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. बाय.